गोल्डमॅन रोहित पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक पेंटिंग जी जाहीर केलेली आहे, या पेंटिंगमध्ये करोडो रुपयाची हिरे असलेले एक सफरचंद बनवण्यात आलेले आहे, जे हिरे आणि सोने याच्यामध्ये मढवले गेलेले आहे. आणि हे हे सफरचंद बघण्यासाठी पूर्ण मुंबईमधली उत्सुकता वाढलेली आहे. नक्की हे सफरचंद काय आहे आणि हे एवढं दहा करोड लागत लागलेले हे जे सफरचंद आहे याची पार्श्वभूमी काय आहे, याबद्दल बोलताना रोहित पिसाळ यांनी सांगितलं की कशा प्रकारे हे हे सगळं घडवून आणलेलं आहे. आणि आता हे जे सफरचंद आहे हे थायलंडमध्ये प्रदर्शनी भरवण्यात येणार आहे आणि त्याची निलामी लागणार आहे आणि ते त्याची किंमत अजूनही वाढणार आहे. आपण सविस्तर जाणून घेऊया याबद्दल रोहित पिसाळ यांचं. सन्मान रोहित पिसाळ, आज आपल्या वाढदिवसाच्या निमित्त इथे एक अ, सोहळा पार पाडण्यात आला. यासाठी उ- संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या शहरातून इथे लोक आली, आपल्याला आशीर्वाद दिला, आपल्याला शुभेच्छा देखील दिले. अशातच इथे पेंटिंगमध्ये जो करोडो रुपयाचे हिरे लावण्याचा जो एक विक्रम प्रस्थापित करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आणि आज सहा नोव्हेंबर, आज माझा वाढदिवस. <clears throat> आणि अ, खूप लकीली मला दोन व्यक्तींची एक ओळख झाली. एक म्हणजे सुरतवरून मंगेश, अ, जो एक अ, आपल्याच समाजातला आहे आणि दुसरा म्हणजे प पवन पवन अ, एकदम यंगस्टर आणि he is like माझ्या मा- अ, मी पण पेंटिंगचं काम करतो, अँटिक्स विकण्याचं काम करतो, पण त्याच्या हातामध्ये जी कुशलता आहे आणि नंतर I had a thought की अ, आपल्याला एक व्हॅल्युएबल पेंटिंग बनवायची आहे. आणि मग मंगेशमुळे जे आमचे अ, कुमार साहेब आहेत त्यांच्याकडे अ, माझी ओळख झाली and he was making an apple with pink diamonds आणि it is one of the rarest diamond. जे आपल्या बुद्धिझमची जी हिस्ट्री आहे ही टोटली वाईप आउट झालेली आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अ, माझा प्रयत्न नेहमी असतो की तो इतिहास जो एक ग्लॅमरस इतिहास आहे भारताचा, म्हणजे आज एक आंब- आंबेडकराईट बौद्ध म्हणजे काहीतरी हे आरक्षणावर जगलेली लोक किंवा त्यांना ते निम्न दर्जाचंच पाहिलं जातं and we all know this. तर तो जो एक अ, म्हणजे आपला प्राचीन आणि जो वैभवशाली आणि जो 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 गौरवशाली इतिहास आहे तो पुन्हा यावा हा माझा प्रयत्न आहे. तर अ, एक अ, विनय महावग्गामध्ये एक अ, फार सुंदर स्टोरी आहे ऑफ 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 कम्पॅशन. आणि अ, त्या विनय महावग्गामध्ये अ, अ, कोसंबीमध्ये जे बुद्ध विहार होतं तिथल्या काही बौद्ध भिक्षूंमध्ये वाद झाले होते आणि बुद्ध तिथून म्हणाले की तुम्ही तुमचं अ, आपसामध्ये तुम्ही अ, तुमची जी भांडणं आहेत ती मिटवा. आणि ते परलैया फॉरेस्टमध्ये गेले, त्या त्या जंगलामध्ये गेले आणि तिथे एका हत्तीनी अ, बुद्धाची खूप सेवा केली. आणि तिथे जे दुसरं माकड होतं त्यांनीही ते पाहिलं आणि बुद्धाला अ, ज्याला आपण मध बोलतो अ, ते आणून दिलं आणि बुद्धाने स्वीकार केला म्हणून त्याला इतका आनंद झाला आणि त्यांनी तिथे प्राण सोडले. आणि ज्यावेळी बा- बुद्धांना कळालं की ही भांडणं मिटलेली आहेत आणि ते ज्यावेळी विहाराकडे परत चालले होते तर तोच हत्ती अ, म्हणजे त्याच्या पाठी जात होता आणि त्यांनी थांबवलं त्याला अ, की तू याच्या पुढे येऊ नकोस, म्हणजे तू इथपर्यंतच राहा. तर त्यांनी उचललेला पाय पाठी घेतला आणि त्याचे डोळे भरले, अ, तो खूप रडला आणि त्यांनी तिथेच प्राण त्यागला. तर अ, बुद्धाने ति- अ, मग पुन्हा अ, कोसंबीमध्ये येऊन जे आपल्यामध्ये ज्याला आपण ह्युमॅनिटी बोलतो किंवा कम्पॅशन बोलतो, हे ह्या पृथ्वी तलावर सगळ्या प्राणीमात्रांमध्ये आहे हा सांगण्याचा प्रयत्न केला. तर तेच चित्र आपण इथे बनवण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याच्यामध्ये बुद्ध हा तो अ, ह्या पिंक डायमंडचा जो कुमार साहेबांनी बनवलेला आहे, अ, तो ॲपल जो आज दहा कोटींचा आहे तो आपण त्याच्यामध्ये लावून अ, ही पेंटिंग आपण थायलंडच्या रॉयल प्ला पॅलेसमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यामधून जे काही फंड्स येतील ते मला आपल्या समाजासाठीच लावायचे आहेत. अ, तर हा माझा प्रयत्न आहे, कारण बुद्धही किंवा बाबासाहेब हे दोघेही इकॉनॉमिक्स चांगलं समजतात असं मला तरी वाटतं. की बुद्ध सांगतायत की तुम्ही म्हणजे आनंदला सांगतात की पहिलं तुझं पोट भर आणि मगच धम्म सांग. हेच बाबासाहेबांनीही केलं ज्यावेळी त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी लिहिला. आणि आज आमच्याकडे किंवा आमच्या समाजामध्ये मी अ, खूप ठिकाणी फिरतो आणि जो तो समाज कार्यकर्ता झालेला आहे आणि त्यांनी पैसा कमवण्याचा जो त्याचा जरिया आहे ते म्हणजे सामाजिक कार्य.
किंवा पॉलिटिक्स किंवा रिलिजन, आणि ह्याच्यामध्ये त्यांनी आपला आपलं रिलिजन, आपलं समाजकार्य हे सगळं बर्बाद केलेलं आहे. म्हणून मला वाटतं की इकॉनॉमिकली आपण साऊंड व्हावं आणि व्हायलाच हवं. तर अ, हा हा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि अ, तुम्ही सगळ्यांनी मला तुम्ही साथही देत आहात, अ, ह्याच्याबद्दल I am very thankful.
याच अनुषंगाने सदर ही जी पेंटिंग आहे ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डकडे याची वाटचाल होणार आहे का?
आता सध्या तरी अ, ती इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये तर आहेच ती आणि आपण प्रयत्न करत आहोत की ते वर्ल्ड गिनीज रेकॉर्डमध्येही जाईल आणि अ, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेल तर ते नक्कीच जाईल.
सोबतच आपण जाणून घेऊया की ही जी पेंटिंग ज्यांनी बनवलेली आहे त्यांनी काय त्यांचं काय म्हणणं.
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव पवन संजय खाडे आहे. मी पुण्याला राहतो आणि प्रॉपर दर्यापूर अमरावतीचा आहे. आणि ही पेंटिंग बनवायला म्हणजे ड्रॉइंग आहे, carbon drawing, pencil drawing, pure pencil drawing, smudging वगैरे काहीच नाही. आणि याला मला दहा दिवस लागले. रोजचे सात ते आठ तास काम करायचो मी आणि ते असून मला दहा दिवस लागले.
म्हणजे पेंटिंगचं साईज काय आहे, कशा प्रकारची पेंटिंग आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? यामध्ये काय वापरण्यात आलेलं आहे?
पेंटिंग पेंट पेंटिंग सेंटीमीटर्समध्ये thirty seven by thirty five आहे सेंटीमीटर. आणि carbon Staedtler pencils made in Germany, त्या पेन्सिल्सनी स्टॅडमोर थ्री हंड्रेड सिरीजवर बनवलेलं आहे.
आणि सोबतच ही हे जे सफरचंद ज्यांनी मढवलेलं आहे ते कलाकार जे आहेत ते सुरतचे कलाकार आहेत, त्यांनी याबद्दल काय सांगितलं?
इसको बनाने के पीछे मुझे कम से कम चार से पाँच महीने लगे हैं और सोचने के पीछे छः महीने लगे हैं कि मैं क्या बनाऊँ क्या ना बनाऊँ। तब जाकर ये मेरे दिमाग में आया कि मुझे एप्पल बनाना है।
आपका नाम क्या है, आपने कौन सी कंपनी के माध्यम से ये हीरा बनाया है, ये हमारे दर्शकों को आप बताएंगे.
मेरा नाम मित्तल कुमार है और मेरी कंपनी का नाम कुमार जेम्स है.
आप कहाँ से हैं?
मैं सूरत से बिलोंग करता हूँ.
जी, आपने ये जो आ, हीरा बनाया है इसमें आपको संघर्ष तो काफी हुआ होगा, किस तरह से बताएंगे कि आपने किस तरह से ये बनाया हुआ है इसमें?
इसमें जो डायमंड लगे हुए हैं वो काफ़ी रेयर डायमंड लगे हुए हैं, जो ऐसे ही मैं किसी को बनाने के लिए दे नहीं सकता हूँ. तो मेरी कंडीशन थी कि मैं बाजू में बैठ के, कारीगर के बाजू में बैठ के ही मैं बनाना चाहता हूँ. ये मेरी पहली कंडीशन थी. तो वही मेरी कंडीशन फैक्ट्री वाले ने मानी, तब जाकर मैंने ओके किया और उसके पास मैंने बनवाया. सुबह मैं जाता था, कारीगर के बाजू में बैठता था, पूरा दिन काम करता था. रात को मैं मेरा पीस लेकर के मेरे सेफ में रख देता था, दूसरे दिन फिर वही मुझे करना था. इस तरह से चीज़ मैंने धीरे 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 करके बनाई हुई है.
ये जो आपने डायमंड बनाया हुआ है, ये कितने कैरेट का है, उसकी कीमत क्या है और कैसे बनाया गया है?
सर, ये डायमंड अठारह कैरेट गोल्ड में बना हुआ है, जिसमें गोल्ड का वजन है उनतीस ग्राम पाँच सौ मिली गोल्ड का वजन है और डायमंड का वजन है नौ कैरेट छत्तीस सेंट उसका वजन है और नंबर ऑफ पीसेस है उसमें तेरह सौ छियानवे।
बताया जाता है कि इसमें कोई रिकॉर्ड भी आपने कायम किया हुआ है।
यस सर, इसका हमको इंडिया बुक ऑफ रिकॉर्ड मिल चुका है।